नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांना मिळणार थकीत रक्कम आणि वेतन. कर्मचाऱ्यांच्या बाबत 27.11 रोजी निर्गमित करण्यात आले चार मोठे आणि महत्त्वपूर्ण शासन निर्णय. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत राज्य शासनाकडून चार मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहे. चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. माहे नोव्हेंबर पेड इन डिसेंबर वेतनकरिता अनुदान वितरण करण्याबाबत निधी वितरण शासन विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेलं आहे. अपंग समावेशित शिक्षण योजनेअंतर्गत विशेष शिक्षकांचे वेतन अदा करण्याबाबत राज्य शासनाच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागामार्फत अखेर मंजुरी देण्यात आलेली आहे. मंत्रालयीन कक्ष अधिकारी संवर्गातील अधिकाऱ्यांना कक्ष अधिकारी पदावरील पदोन्नतीनंतरच्या प्रशिक्षणातून सूट देण्याबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत सुद्धा मंजुरी देण्यात आलेली आहे. माहिती व जनसंपर्क विभागामार्फत उपसंचालक वेतन श्रेणी S23 व जिल्हा माहिती अधिकारी, जनसंपर्क अधिकारी, वरिष्ठ उपसंपादक, वरिष्ठ संपादक, संचालक S23 या संवर्गातील पदे आता प्रतिनियुक्तीने भरणेकरिता सुद्धा अर्ज मागविण्यात आलेले आहे.